तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? बरं आहात काय? हो, तुम्ही बरंच असाल. तर आज आहे रविवार आणि यांनी आणला आहे बाजार. तर आमच्या इकडं जर रविवारी बाजार असतो इंदापूरचा, तर इंदापूरवरूनच आम्ही बाजार आणतो. तर काय काय आणले चला बघूया बाजार. तर इथं आणला आहे खायला. तर काय खायला आणलंय बघू यांनी. तर याच्यामध्ये आहे सोनपापडी. तर जास्ती काही एवढा बाजार आणला नाही आज, काल कारण फ्रीजमध्ये शिल्लक आहे बाजार त्याच्यामुळे. तर ही आहे भजी खाण्यासाठी आणलंय, इथं मेवा ही आहे. तर चला साईडला ठेवते याला. तर माळवं काय काय आणलंय ते आधी आपण पाहू. तर इथं आणले आहे मेथीची भाजी, जेणेकरून मला खूप आवडते. कोणाकोणाला आवडते मेथीची भाजी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मला खूप आवडते, त्याच्यामुळं ह्यांनी ना जर रविवारी मेथीची भाजी आणतात. तर बघू शकता अशी दोन दोन पेंडे आणल्यात मेथीच्या भाजीच्या. आणि इथं आणली आहे कोथिंबीर, कोथिंबीर पण दोन पेंडे आणल्यात. तर जास्त नाही आणला बाजार यावेळेस. तर ही आहे घेवडा. तर बघू शकता असं लसूण, टोमॅटो, बटाटा आणि घेवड्याची शेंग, ही वांगी एवढं सर्व आणलंय. तर तर इथं कांदा ही आणले. तर मी तुम्हाला दाखवलं बाजार काय काय आणला आहे रविवारचा. तर मी बाजारला रविवारची कधीतरी गेली का नाही जास्त मा बाजार आणते. ह्यांनी काय जास्त लय आणत नाहीत, एक आठवड्यात जाणं एवढंच आणतात माळवं. जास्त आणल्यावर मग टाकून देते मी, म्हणजे शिल्लक ही राहिलेलं वांगी हे जास्त कोण खात नाही त्याच्यामुळे. तर असं वरचंच पोहे गरा ही असं खाण्यासाठी लागतं, त्याच्यामुळं माळवं जास्त आणतच नाही, डाळी हे असतात शिल्लक त्याच्यामुळं. तर चला मी आता माळव फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवणार आहे माळवं मी. बघू शकता माळवं इथं ठेवलं आहे आणि इथं असं सामान, आणि याच्यामध्ये छोट्याशा बादलीमध्ये लसूण, इथं कांदा.
चला तर मी आता मेथीची भाजी नीट करणार आहे. तर म्हटलं मेथीची भाजी नीट करून ठेवावी, जेणेकरून आपल्याला सकाळ सकाळ करता येईल त्याच्यामुळं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर खूप मेहनतीने मी व्हिडिओ ही बनवते आणि लाईक सबस्क्राईब करा तुम्ही विसरता, तर असं काय करू नका. तर व्हिडिओ ही पाहत जावा आणि शेअर पण करत जावा, जेणेकरून आणि तुम्ही सपोर्ट केला तर मी आणखी, आणि तुम्ही तर सपोर्ट करताच मला, असं काही नाही, पण जे लोक करत नाही ना त्यांना सांगते मी की सपोर्ट ही करा मला आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला मेथीची भाजी ही नीट करते मी आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे संध्याकाळ. तर चला अशा प्रकारे भाजी नीट केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.